दापोली शहरामध्ये लव्ह जिहाद विरोधी विराट जनजागृती मोर्चा, कठोर कायद्याची मागणी. हिंदू जनजागृती समितीच्या नेतृत्वाखाली दापोली शहरामध्ये लव्ह जिहाद विरोधात विराट जनजागृती मोर्चा काढण्यात आला. हा मोर्चा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौक येथून सुरू होऊन तहसीलदार कार्यालयापर्यंत नेण्यात आला. या मोर्चात मोठ्या संख्येने नागरिक, महिला व विविध संघटनांचे पदाधिकारी सहभागी झाले होते. मोर्चाच्या समारोपावेळी सरकारकडे कठोर लव्ह जिहाद व धर्मांतर बंदी कायदा तत्काळ लागू करावा अशी जोरदार मागणी करण्यात आली. तसेच प्रत्येक पोलीस ठाण्यात पीडित महिलांसाठी प्रत्यागृती कक्ष स्थापन करावा, दोषींना कठोर शिक्षा द्यावी आणि या विषयावर व्यापक जनजागृती करावी अशा प्रमुख मागण्या करण्यात आल्या.
नमस्कार, जया अजय साळवी, दापोली. हिंदू समाज म्हणून आज आपण हिंदू जनजागृती समितीने जो लव्ह जिहाद विरोधी कायदा होण्यासाठी आज आंदोलन छेडलेलं आहे आणि असे आंदोलन आपण कायमच करत आहोत. फक्त ह्या आंदोलनातून सरकारला एकच निवेदन दिलेलं आहे की बाबा लव्ह जिहाद विरोधात कायदा करा आणि आपल्या हिंदू मुलींना मुलींचं आयुष्य सुरक्षित ठेवा. आज शिवाजी महाराजांच्या राज्यात म्हणजे जिथे महाराज राजा असते तर अशी कायदे करायची वेळ आलीच नसती, कारण आज कोणत्याच घरची मुलगी, कोणत्याही वयाची महिला सुरक्षित नाहीये. तर ह्या सुरक्षिततेसाठी हा कायदा करणं खूप गरजेचं आहे. आणि राज्य सरकार, केंद्र सरकारनी महिलांसाठी वेगवेगळे कायदे आतापर्यंत केलेले आहेत, त्यांच्या सक्षमीकरणासाठी वेळोवेळी वेगवेगळ्या योजना आखलेल्या आहेत. पण त्याच्या ह्या सगळ्या अनुषंगाने सरकार जेव्हा महिलांच्या पाठीशी आहे तर आज त्याच्याच बरोबर हा कायदा केला तर आज महिला भगिनी भगिनींना मोठा दिला, दिलासा मिळेल. कारण आपण बघतोय महिला जे आज हिंदू मुली आहेत त्या वेगवेगळ्या प्रकारे फसल्या जात आहेत. म्हणजे ती कोणत्याही वयाची आहे, बेपत्ता होत आहेत, त्यांच्यावर वेगवेगळ्या प्रकारचे छळ होत आहेत, प्रेमात त्यांना आमिष दाखवून प्रेमात पडल्या जात आहेत आणि धर्मांतर केलं जात आहे. असे वेगवेगळे प्रकार आपण रोज बघतोय, वाचतोय आणि हे कुठेतरी बाहेरच घडतायत नाही, आता आपल्या घरापर्यंत आलेले आहेत. त्यामुळे तमाम हिंदू नागरिकांना एकच विनंती आहे की सगळ्या हिंदूने जागे होऊया, कारण ते तिथपर्यंत आलंय. म्हणजे शिवाजी महाराज जन्मावे दुसऱ्याच्या घरात असं नको करूया. तर आपण फक्त सगळ्यांना एकच हिंदू समाजाला विनंती आहे की आपण सगळ्यांनी एक होऊन ह्या आलेल्या संकटाला परतवून लावूया आणि ह्याच्यासाठी आम्हाला सरकारची साथ हवी आहे आणि राज्य सरकारने ह्याच्यावर खरंच कठोर निर्णय घेऊन कायदा बनवावा एवढीच अपेक्षा आहे. धन्यवाद.
उद्यापासून होणाऱ्या हिवाळी अधिवेशनामध्ये लव्ह जिहाद हा कायदा संमत व्हावा या निमित्तानं आज संपूर्ण महाराष्ट्रभर हिंदू जनजागृतीच्या वतीनं आंदोलन चालू आहे. आपणा सर्वांना माहिती आहे की हा कायदा उत्तर प्रदेश आणि मध्य प्रदेश या दोन्ही राज्यांमध्ये, या दोन्ही हिंदुत्ववादी राज्यांमध्ये हा कायदा लागू झालेला आहे. आणि आम्हा सर्व हिंदू बांधवांची ही अपेक्षा आहे की हे सरकार सुद्धा हिंदुत्ववादी सरकार आहे, अशा पद्धतीनेच आम्ही या सरकारकडे बघतो. आणि आपल्याला माहिती आहे लव्ह जिहाद हा विषय काय पूर्ण महाराष्ट्रासाठीच नाही आहे, हा संपूर्ण देशभर चालू असलेला विषय आहे. या विषयामध्ये अनेक पुस्तकं सुद्धा, ज्या पुस्तकांमध्ये ह्या लव्ह जिहादमध्ये प्रत्येक जातीवरून किंवा जाती गृहीत धरून त्याचे आकडे ठरलेले आहेत. ब्राह्मण समाजातली मुलगी असेल तर किती लाख रुपये, गुजर समाजातले असेल, जैन समाजातले असेल तर किती लाख रुपये, असे आकडे सुद्धा ठरलेले आहेत. आणि हे सगळं जगजाहीर आहे. हे असं असताना सुद्धा गेल्या अनेक वर्षांची या हिंदुत्ववादी सर्वच संघटनांची ही मागणी आहे की सरकारने हा कायदा लवकरात लवकर महाराष्ट्रामध्ये लागू करावा. त्यामुळे हे आंदोलन या निमित्ताने, आंदोलनाच्या निमित्ताने आम्ही सरकारला विनंती करतो की उद्यापासून होणाऱ्या अधिवेशनामध्ये जसं उत्तर प्रदेश आणि मध्य प्रदेशने हा कायदा लागू केलाय तसाच हा कायदा आपण महाराष्ट्रातही लागू करावा. आणि जसं मगाशी आमचे रमेशजी कडू यांनी सांगितलं की छत्रपती शिवरायांचा हा महाराष्ट्र आहे, या महाराष्ट्रामध्ये हा कायदा उशिरा लागू होतोय. खरं तर हा कायदा अगोदर लागू व्हायला पाहिजे होता, पण तरीही देर आहे दुरुस्त आहे. छत्रपतींच्या ह्या राज्यामध्ये हा कायदा लवकरात लवकर स्थापित व्हावा, हा कायदा लागू व्हावा, एवढीच या निमित्तानं आम्ही सरकारला आज विनंती करतोय.
नमस्कार. देशभरामध्ये सध्या लव्ह जिहाद एक समस्या झालेली आहे. छत्रपतींच्या स्वराज्यामध्ये आज मुली सुरक्षित नाहीत. असंख्य घटना लव्ह जिहादच्या घडलेल्या आपण रोज वाचतोय, टी व्हीवर बघतोय आणि या घटना थांबणं गरजेचं आहे. त्यासाठी शासनानं उत्तर प्रदेश, गुजरात यासारख्या राज्यांमध्ये जे जसे कायदे झाले तसे कायदे आपल्या महाराष्ट्राच्या महाराष्ट्रामध्ये सुद्धा होणं गरजेचं आहे. आणि त्यासाठी उद्यापासून सुरू होणाऱ्या हिवाळी अधिवेशनामध्ये आपल्या महाराष्ट्र शासनानं हा लव्ह जिहाद विरोधी कायदा करावा यासाठी आजचं आंदोलन होतं. आणि असा कायदा या महाराष्ट्रामध्ये जर वा संमत झाला तर छत्रपतींच्या स्वराज्यामधल्या लेकीबाळी या नक्कीच सुरक्षित होण्यास मदत होईल. या मुलींचं होणारं धर्मांतरण थांबेल आणि खूप मोठी हिंदू मुलींना एक सशक्तीकरणासाठी एक चालना मिळेल. त्यासाठी शासनाला आमची एवढीच विनंती आहे की आज यंदाच्या या उद्यापासून सुरू होणाऱ्या हिवाळी अधिवेशनामध्ये लव्ह जिहाद विरोधी कायदा संमत करून छत्रपतींच्या स्वराज्यातील लेकीबाईंना सुरक्षित करावं. धन्यवाद.
पत्रकार सुदेश सुरेश तांबे, VIDYA NEWS, Dapoli.